अमरावती शहराच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी राजकमल चौकात आय लव्ह अमरावती असा आकर्षक फवारा उभारण्यात आला होता. मात्र सध्या हा फवारा शहराच्या शोभेला न लागता गंदगीचं प्रतीक बनला आहे. महानगरपालिकेपासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर असलेला हा फवारा आज पूर्णपणे बंद आहे आणि त्यात कचरा साचल्याचं दुर्दैवी चित्र दिसतंय. कधी सेल्फी पॉईंट म्हणून ओळखला जाणारा हा ठिकाण आज दुर्गंधीचं केंद्र बनलं आहे. राजकमल चौक हा शहराच्या मध्यभागी असल्याचे दररोज हजारो नागरिक या ठिकाणावरून प्रवास करतात, पण इतक्या प्रमुख ठिकाणी असलेला फवारा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आज निष्क्रिय पडला आहे. राजकीय वाद निर्माण झाल्यानंतर या प्रकल्पाकडे दुर्लक्ष झालं का आणि शहराच्या स्वच्छता मोहिमेला हा फवारा बळी ठरतोय का, हा खरा प्रश्न आता शहरवासीय विचारत आहेत.
अमरावतीतील राजकमल चौकात काही महिन्यांपूर्वी आय लव्ह अमरावती या नावाने आकर्षक असा फवारा उभारण्यात आला होता. शहराचे सौंदर्य वाढविण्यासाठी आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी तयार केलेला हा फवारा सुरुवातीला चर्चेत होता. मात्र काही दिवसांनीच या फवाऱ्याभोवती वादाचे वारे वाहू लागले. अनेकांनी या ठिकाणावरील खर्च, देखभाल आणि राजकीय हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आज परिस्थिती अशी आहे की या फवाऱ्याचं पाणी बंद आहे, यंत्रणा निष्क्रिय आहे आणि जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. फवाऱ्याभोवती गवत वाढलंय, प्लास्टिकचा कचरा, धूळ साचली आहे. महानगरपालिकेच्या अगदी जवळ असूनही या ठिकाणी स्वच्छतेचा आणि देखभालीचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. शहरातील नागरिक आता प्रशासनाला प्रश्न विचारत आहे, आय लव्ह अमरावती हा फवारा शहराचं सौंदर्य दाखवतोय की प्रशासनाची निष्काळजीपणा? स्वच्छ भारत मिशनच्या नावाखाली प्रचारबाजी होत असताना प्रत्यक्षात शहरातील केंद्रस्थानी असलेले अशी दृश्य दुर्दैवी आहेत.